अतिक्रमण
इकडे भाजीची दुकानं, चहाची टपरी.
मागे दिवसेंदिवस वाढतंय, अतिक्रमण वाढतंय. कुणाच्या ह्याच्यात अतिक्रमण करताय?
नाही, फुटपाथवर रोडवर फुटपाथवर आहे ना, चहाच्या टपऱ्यांची भाजी चार
रस्त्यावर आहे.
तुम्ही तुमचे नंबर देत चला ना, म्हणजे जर परत काही आमच्या लोकांना कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर सोपं जातं.
तुम्ही परवाच्या दिवशी पण भेटलो होतो. तुम्ही
मला काय वाटतं, हे अतिक्रमण तर ते आपल्या हातातच आहे. सोलरचा घेतला ना निर्णय?
ते म्हणजे व्हिजिट करून गेले ते आणि आता
मी त्या दिवशी त्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, सोलरच्या बद्दल सांगितलेलं आहे महावितरणला, ते करतो म्हणलेले, तर आपल्या ऑफिसला फॉलोअप करा.
नाही, ते येऊन गेले म्हणून सांगतात.
ते येऊन गेले, व्हिजिट करून गेले.
केलं नाही नाही, ते होऊ द्या, झाल्यावर धन्यवाद करा.
सो खूप खूप धन्यवाद तुम्ही.
त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे अतिक्रमण हे यांच्यापैकी कोणाकडे अतिक्रमण काढायचं?
मी क्षेत्रीय अधिकाऱ्याला सांगतो, क्षेत्रीय अधिकाऱ्याला मी सांगू.
पण सांगून नाही, झालंच पाहिजे.
आजच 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 करू.
अच्छा अच्छा. आणि त्याला म्हणत त्याचं सात म्हणजे
फुटपाथवरती काही लागूनच द्यायचं नाही. मी सारखे फिरवत
तर हा लिनियर रोड हा पूर्ण जो आहे ना आपला
आणि कुणी दमदाटी केली राहू द्या, तुम्हाला काय करायचं अजिबात ऐकायचं नाही.
पण फुटपाथवरती गाड्या पण लावतात हे लोक, तेही उचलायचे.
सगळं सगळं तर हे दुकानदार पण लावतात किंवा काही हे सगळं कोणी असो.
कोणी कोणी लावलेल्या आहे.
कुणी का असे ना, आम्ही लावली तरी आमची.
ठीक आहे, त्यांनी ठीक आहे.
सर.
व्हिडिओ टाक. हा.